बघा, एकदा एक मोठा व्यापारी असतो. कोण असतो?
व्यापारी.
आणि तो व्यापार करत असतो हिऱ्यांचा. कशाचा व्यापार करत असतो?
हिऱ्याचा.
त्याच्याकडे असे छोटे मोठे आणि बरेचसे अशा आकाराचे किंवा साईजचे हिरे त्याच्याकडे उपलब्ध असतात. खूप देशात विदेशात सगळीकडे तो हिऱ्यांचा व्यापार आणि तो खूप श्रीमंत असतो. पण एका दिवशी काय होते, <clears throat> त्याच्या हिऱ्याच्या दुकानामध्ये काही उंदरं येतात. काय येतात?
उंदरं.
आणि मग त्याच्यात अतिशय मौल्यवान आणि खूप मौल्यवान असा एक हिरा असतो. तो एक उंदीरच काय करतो, तो हिरा खाऊन घेतो. काय करतो? मग आता किती पंचायत झाली. मग आता काय होते, त्या दुकानाच्या मालकाला काय वाटतं, आता एवढा मौल्यवान हिरा कोणी खाल्लेला आहे? उंदराने खाल्लेला आहे. आता कसं शोधावं, एवढे उंदर आहेत सारे. बरं, पकडले आपण ते 5-7 उंदरं पकडले समजा ते हे लावून, तरी कोणाच्या पोटात आहे, कोणी खाल्ला हे समजेल का आपल्याला? नाही समजणार. मग तो काय करतो, आपलं कसं काय काम असलं की आपण त्या त्या माणसाकडे जातो, मातीचं काय भांडं घ्यायचं असलं की कुंभाराकडे जातो, बरोबर आहे की नाही? तसंच तो माणूस व्यापारी काय करतो, मग एका उंदरं पकडणाऱ्या शेतातले किंवा घरातले उंदीर पकडून देणाऱ्या एका माणसाकडे जातो, बरोबर आहे? मग तो माणूस येतो त्याचं साहित्य वगैरे घेऊन, कशाला? उंदीर पकडायला. पण नेमका पकडायचा कोणता असतो?
हिऱ्यावाला.
ज्याने हिरा खाल्लाय तोच उंदीर पकडायचा असतो त्याला. मग काय होते, मग तो बघतो असं, <clears throat> तर त्या हिऱ्याच्या व्यापाऱ्याचं जे दुकान असतं त्या दुकानामध्ये रात्री असे खूप सारे उंदरं खेळत असतात, इकडून तिकडं, इकडून तिकडं, इकडून तिकडं. आणि मग एकच उंदीर असतो, सगळे उंदीर एका बाजूला असतात आणि तो एकच उंदीर काय असतो, एका वेगळा बसलेला असतो. काय असतो? वेगळा बसलेला असतो. मग तो जातो, उंदरांचा जो हंटर असतो ना, तो माणूस जातो आणि पटकन त्या उंदराला पकडतो आणि त्या मालकाकडे घेऊन येतो. मालकाला काय म्हणतो, हे बघा, हे हिरा खाल्लेला तुमचा उंदीर आहे ना, तो हाच आहे. काय म्हणतो? हाच आहे. तर तो ठीक आहे, त्याला बक्षीस पण देऊन टाकते आता खूप सारं पैसे ठरलेलं. पण काय म्हणते, आता एक प्रश्न विचारू का म्हणते तुला, तुला एवढ्या उंदरांपैकी तुला कसं माहीत झालं की हा उंदीर आहे ज्यांनी हिरा खाल्लेला आहे? इतके सारे उंदीर इथे खेळायले, पण कसं ओळखलं असेल बरं त्यांनी? मग तो माणूस काय म्हणला माहिती आहे का, हा एकटाच उंदीर बाजूला बसला होता, कारण की याला असं वाटलं लागलं की मी या सगळ्यांपेक्षा काय आहे, वेगळा आहे.
महान,
आता माझ्या पोटात काय आहे, हिरा आहे, आणि तो खूप महागाचा आहे. म्हणून तो स्वतःलाच काय करू लागला, सगळ्यांपेक्षा वेगळा म्हणजे श्रीमंत म्हणा किंवा अतिशहाणा, शहाणा समजू लागला इतरांपेक्षा. मी लय शहाणा किंवा मी लय भारी, म्हणजे तो इतरांसोबत मिसळू लागला का?
नाही.
जेव्हा माणसाला असं वाटतं की माझ्याकडेच काहीतरी विद्वत्ता आहे, माझ्याकडेच गुणवत्ता आहे, आणि माणूस जेव्हा स्वतःला शहाणा समजू लागतो तेव्हा तो आपल्यासोबतच्या माणसांपेक्षा वेगळं राहतो. जरा दिसण्याचा पण प्रयत्न करतो की मी वेगळा आहे म्हणून. म्हणून आपण तसं केलं पाहिजे का?
नाही.
बरोबर आहे. आपल्या घरातील माणसं असतील, कुटुंबातील माणसं असतील, आपल्या समाजातील माणसं आहेत, आपल्याकडे जरी काही चांगले गुण असले तरी पण आपण त्या सगळ्या माणसांसोबत काय असलं पाहिजे, मिळून मिसळून राहिलं पाहिजे. का वेगळी बुद्धिमत्ता मी सगळ्यापेक्षा वेगळा आहे असं दाखवलं पाहिजे का?
नाही.
आवडलं का?
हो सर.
बस.
बस.